Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सुरेंद्र पठारे फाउंडेशन हे गेल्या 4 वर्षांपासून विविध सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे. याचाच भाग म्हणून शासन आपल्या दारी हा उपक्रम फाउंडेशनतर्फे येरवडा या भागात आयोजित केला होता. त्याला भरभरून प्रतिसाद मिळाल्यानंतर चंदननगर भाजी मार्केटमध्ये हा 2 दिवसीय उपक्रम घेण्यात आला. सदर उपक्रमामध्ये सर्व प्रकारचे शासकीय दाखले सुरेंद्र पठारे फाउंडेशननं नागरिकांना मोफत आणि जलद उपलब्ध करून दिले. याबाबत आमचे कॉर्डिनेटर विनोद जाधव यांच्यासह आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी या उपक्रमाचा आढावा घेतला. चला तर पाहूयात शासन आपल्या दारी.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. मी आज आहे खराडी चंदननगर, चंदननगर भाजी मार्केट या परिसरात आणि आपण पाहतोय की शासन आपल्या दारी सुरेंद्र पठारे फाउंडेशन आयोजित हा 2 दिवसीय कार्यक्रम इथं होता आणि या कार्यक्रमामार्फत सर्व प्रकारचे दाखले देण्यात आले, नागरिकांची सोय करण्यात आली. तर चला जाऊया आपण या कार्यक्रमाचा आढावा घेऊया, या कार्यक्रमाला कसा प्रतिसाद मिळतोय तो पाहूया. आपण काही लोकांना विचारणार आहोत की यामार्फत त्यांना कोणते दाखले उपलब्ध झालेले आहेत. गर्दी आपण पाहतोय, इथं नागरिकांची गर्दी झालेली आहे. आज शेवटचा दिवस आहे आणि सर्व नागरिक इथं कुठल्या दाखल्या संबंधात आला होता तुम्ही?
जातीच्या दाखल्यासंदर्भात आलो होतो. इथे सुरेंद्र पठारे म्हणून इथं व्यवस्थित जातीचा दाखला मला कॉलेजमध्ये हवा होता. सगळ्या ठिकाणी फिरले पण मला कुठंच मिळत नव्हता. त्यामुळं मी आपल्या इथे शासन आपल्या दारीने मोफत मध्ये आले तर मला इथं भेटला जातीचा दाखला. खूप ठिकाणी फिरले पण इथे खूप छान भेटला.
तर अशा लाभार्थींच्या प्रतिक्रिया आहेत. बाबा, कुठून आले तुम्ही?
मी इथे आनंद पार्कला.
बर, काय काम होतं?
नाही, आता इकडे भाड्यानं आलो.
बर बर
ते विचारो काय कसं आहे माझे.
कुठला दाखला वगैरे काय काढला, काय अर्ज भरला का?
नाही, काढायचं आहे त्यासाठी आलो.
काढायचा आहे ना?
हो.
बर, काय सहकार्य मिळालं का?
हा, ते ये म्हणलं ना, ते नंबर लिहून घेतलं.
बर, लिहून घेतलं ना?
हो.
होईल म्हणले ना का?
हो ते.
बर, काय ठीक आहे. तर असे समाधानी लाभार्थी आहेत. मावशी, कुठून आलाय तुम्ही?
इमाननगर, यमुनानगर.
बर, काय काम होतं इथं?
उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे.
बर, भरला फॉर्म?
हो, भरला.
काय म्हणले मग, किती दिवसात मिळेल?
आता भरून तर दिलाय, आता काय माहिती 15 दिवसात.
15 दिवसात मिळेल. याच्या अगोदर कसं काय, कुठं दिलता का फॉर्म?
गेला, दिला होता याला लोहगावला.
बर, मग तिथं काय झालं?
लय फेऱ्या मारावं लागत्यात, काम सोडून जायचं यायचं म्हणलं, त्याच्यामुळे इकडं आलो होतो आता.
बर, मग हे सुरेंद्र पठारे फाउंडेशनचं हे काम सोपं आहे ना? मग यांनी सोपं केलं ना तुमचं?
हो, सोपं झालं.
काय नाव तुमचं, कुठून आले?
मी तिटोस्ती खराडे.
बर, कोणतं काम घेऊन आले होते?
मी उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी आलो होतो.
मग मिळाला का? डॉक्युमेंटची पूर्तता केली का?
हो, त्यांनी व्यवस्थित केलं का आणि कार्य बी लागलं.
दाखला मिळाला?
हा, आता फॉर्म वगैरे सगळं सबमिट केले, ते 15 दिवसांनी देतील म्हणून त्यांनी सांगितलं.
15 दिवसात दाखला मिळेल?
हो.
मग काय भावना आहे सुरेंद्र पठारे फाउंडेशनच्या या कार्यक्रमाबद्दल?
नाही, त्यांनी ही स्कीम राबवून बरंच गरीब लोकांना सहकार्य केलं आणि त्याच्यातून गरिबांचं चांगलं हे म्हणजे त्यांना प्रतिसाद त्याच्यामुळे चांगला भेटला, म्हणजे त्यांचे चांगले आभार आहेत.
काय नाव मग, कुठून आलाय तुम्ही?
मी खराडीमधून आलोय. माझं नाव रमेश माने आहे.
बर, काय काम होतं तुमचं?
माझं डोमिसाईल सर्टिफिकेट काढायचं होतं. गेली मी 4-5 दिवस शासन दरबारी तिथं हेलपाटे घालत होतो, पण मला काय तिथं म्हणजे डॉक्युमेंट काय ते देत नव्हते. आज ये उद्या ते करत होते. मग मी रोडमध्ये जात असताना सुरेंद्र पठारे फाउंडेशनचा बोर्ड लावला आणि त्यांच्या तिथं ते योजना डोमिसाईल असेल, रहिवासी दाखला असेल, जातीचा दाखला असेल, असं बॅनर बघितला आणि त्या ठिकाणी मी काल व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर त्यांनी मला डॉक्युमेंट सांगितले. डॉक्युमेंट घेऊन मी आलो आणि त्याच दिवशी माझं काम लगेच झालेलं. तर सुरेंद्र पठारे फाउंडेशनचं मी खूप खूप मनापासून.
तर इथले काही स्थानिक नागरिक आहेत माझ्यासमोर. काय सांगाल, कुठल्या दाखल्याचं काम मार्गी लागलंय, काय आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आजच्या कार्यक्रमाबद्दल या ठिकाणी प्रथमतः सुरेंद्रदादा फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी शासन आपल्या दारी हा उपक्रम राबवलेला आहे. सर्वच या ठिकाणी ज्या त्रुटी नागरिकांना जास्त धावपळ करावं लागतात, तर एकाच छताखाली सर्वच या ठिकाणी दाखले या ठिकाणी उत्पन्न करून दिले, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद मानतो. या ठिकाणी माझ्या मुलीच्या शाळेच्या कॉलेजसाठी या ठिकाणी नॉन क्रिमिनलच्या दाखल्यासाठी या ठिकाणी मी आलो होतो. या ठिकाणी त्वरितच आल्यानंतर मला फॉर्म व त्याला काय डॉक्युमेंट लागतात ते सर्व माहिती या ठिकाणी मिळाली आणि लवकरात लवकर मला लगेच दाखला मिळतोय.
कुठनं आला दादा तू?
मी खराडी चंदनगर या भागात.
बर, काय काम होतं तुझं?
उत्पन्नाचा दाखला काढणार होता इंजिनिअरिंगच्या ऍडमिशनसाठी.
बर, झालं का तुझं काम?
हो, काम झालं एक नंबर.
बर, याच्या अगोदर किती हेलपाटे मारले काय?
नाही, ह्याच्या अगोदर मी पहिल्यांदा, मी काल पाम्पलेट घेतलं इथलं आणि मग आज मला माहिती भेटलं, मी लगेच आलो इकडं आणि लगेच काम झालं माझं.
तुम्ही?
इमाननगरहून आलोय मी.
बर, काय काम होतं?
ते पोराला उत्पन्नाचा दाखला काढायचा होता माझ्या.
बर.
आता ते दिलंय सर कागदपत्र. आमचे पठारे साहेब गोरगरीब जनतेचं काम करतेत चांगलं. आमच्या वार्डमध्ये त्यांचं चांगलं काम आहे आणि ते आमची दखल पण घेतात ते.
अगोदर कुठं फिरले, किती फिरले तुम्ही?
आम्ही लवगावला आम्हाला जावं लागतंय ना, किंवा मग तिकडे त्या गोडाऊनला जावं लागतंय, तिथं उडाउडीची उत्तर करतात आम्हाला. पण आमचे पठारे साहेब चांगले काम करतात आमच्यावर. असं या पद्धतीचं काम आहे त्यांचं.
तर नक्कीच आपण पाहतोय की समाधानी नागरिक लाभार्थी दिसत आहेत की यांच्या उत्पन्नाच्या दाखल्याचं काम झालेलं आहे आणि अशा भरपूर हजारो नागरिकांची कामं या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाद्वारे सुरेंद्र पठारे फाउंडेशन यांनी मार्गी लावलेली दिसते.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.